नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Gandhh चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत आंब्याचा आमरस आणि तोही टिकवून ठेवण्यासाठी, प्रिझर्व करण्यासाठी. यासाठी आपण इथे आंब्याचा पल्प घेतलेला आहे, एक मोठा टोप भरून. इथे आपण आंबे प्रथम स्वच्छ धुवून पुसून मग ते कट करून मिक्सरला त्याचा पल्प तयार करून घेतलेला आहे. हा आमरस आता आपण आंब्याचा पल्प केलेला एका लगडीमध्ये किंवा कढईमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत. हे भांडं आता आपण गॅसवर ठेवत आहोत. गॅसवर ठेवल्यानंतर जोपर्यंत हा रस बॉईल होत नाही तोपर्यंत आपण याला सतत ढवळत राहायचे. इथे आपण घेत आहोत हा एक कप आणि हा दुसरा कप, 2 कप साखर एकूण आपण या पल्पमध्ये ॲड करणार आहोत. हा रस आपण थोडा मध्यम आचेवर ठेवून शिजवायचा आहे, कारण हा बॉईल होताना तोंडावर उडण्याचा धोका असतो आणि म्हणून प्रिकॉशन घेऊनच आपण हा सतत ढवळत राहायचं आहे. आता जवळजवळ याला बॉईल येत आहे, छान गरम झालेला आहे. आता त्यात आपण मगाशी घेतलेली साखर मिक्स करत आहोत. या ठिकाणी साखर ही प्रिझर्वेटिव्हचं काम करते आणि त्यामुळं आपला हा रस छान वर्षभर सुद्धा राहू शकतो. पण त्यासाठी आपल्याला नीट प्रिझर्व करून ठेवावा लागतो, म्हणजे एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा बॉटलमध्ये अशा पद्धतीने केला तर तो छान खूप दिवस टिकतो. काही लोक यामध्ये लिंबूसुद्धा टाकतात, पण आपण एकदा जर का याच्यामध्ये लिंबू टाकला तर तो इतर गोष्टींसाठी हा रस आहे तो आपल्याला वापरता येत नाही, म्हणून लिंबू टाकायचा नाही. अशा पद्धतीने हा छान पुन्हा आपण आता शुगर वितळल्यानंतर अजून एक 10 मिनटं छान हलवत राहायचे, कारण साखर घातल्यामुळे हा खाली लागतो, करपू शकतो, त्यामुळे कंटिन्युअसली ढवळत राहायचं आणि एक 7-8 मिनटं 10 मिनटापर्यंत छान ढवळला की मग हा आपण उतरून ठेवायचा आणि थंड झाल्यावर हा कंटेनरमध्ये पॅक करायचा आणि फ्रीजरमध्ये ठेवला तरी चालेल. दुसरी गोष्ट, हा रस खराब होत नाही याचं कारण म्हणजे काय, आता आपण थोडा बॉईल करून घेतलेला आहे आणि बॉईल केल्यामुळे याच्यामध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम क्रिएट होत नाहीत आणि त्यामुळे हा छान टिकतो. आता आपला रस हा छान बॉईल झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. याची कन्सिस्टन्सी पाहू शकता आणि अशा पद्धतीने हा निर्जंतुक झालेला आहे. आता थंड करून आपण याला कंटेनरमध्ये फ्रीजर करणार आहोत. या डब्यामध्ये आपण हा थंड केलेला आमरस आपण ओतून ठेवणार आहोत. याला आता आपण क्लिंग रॅप लावून आपण पूर्ण एअर टाईट करणार आहोत. हा डब्बा आता आपण बंद करून घेणार आहोत. हा डबा आपण फ्रीझरमध्ये ठेवणार आहोत आणि जेव्हा हवा तेव्हा आपण हा आमरस यूज करू शकतो.